म्हणजे माणसाचं श्रवण हे सहेतुक असलं पाहिजे, म्हणजे हेतू निश्चित असला पाहिजे, मला काय ऐकायचं आहे. माणसाचं वाचनही सहेतुक असलं पाहिजे, हेतू निश्चित असला पाहिजे, मला का वाचायचं आहे आणि मला काय ऐकायचंय. काय वाचलं पाहिजे, तुमचा हेतू निश्चित पाहिजे, मग त्या वाचण्यात दिशा आहे, नाही तर दिशाहीन वाचन आहे. मला वक्तृत्व संदर्भात समजा मी भाषण कला प्रशिक्षणाचे पुस्तक अनेक वाचले पाहिजे. तुम्हाला रामायण महाभारताची तयारी करायची आणि तुम्ही वेगळाच कुठला तरी विषय वाचताय, एखाद्या महापुरुषांचं चरित्र वाचताय. मला छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र सांगायचंय, मी कुणाचं तरी दुसरं चरित्र वाचतोय, त्याच्या खोलात जातोय, उपयोग नाही ना. मला जे बोलायचंय मी ते वाचलं पाहिजे, मला जे बोलायचंय मी ते ऐकलं पाहिजे. आता आत्मविश्वास तयारीनं वाढतो, इतका असला पाहिजे प्रचंड की माझी परफेक्ट तयारी इकडे. हे जर मनात असलं ना तर तुम्ही आपोआपच चेहऱ्यावरची भीती कमी दिसते. जगदीशचंद्र बोसांचं उदाहरण मी नेहमी देत असतो. एकदा जगदीशचंद्र बोस आणि इतर सायंटिस्ट लोक वेगवेगळे प्रयोग करून दाखवत होते आणि आपले आपले वेगवेगळे सिद्धांत होते त्यांचे वेगवेगळे, आणि ते सिद्ध करून दाखवत होते, माझा हा प्रयोग आहे. त्यात वेगवेगळ्या सायंटिस्ट लोकांनी वेगवेगळे प्रयोग दाखवले, त्यांनी त्यांचा दावा केला हे खरं आहे ते खोटं आहे. तर जगदीशचंद्र बोस यांनी त्यांना हे सिद्ध करायचं होतं की हे जे रोपट आहे ना झाड, तर ते जिवंत आहे माणसासारखं, आणि त्याला जर विष घातलं ना त्याच्यामध्ये तर ते सुद्धा मरतं. त्या रोपट्यात बी विष घातलं ना तर ते मरतं. बाकीच्या लोकांचा काय विश्वास नाही बसला, त्यांनी द्या म्हणले थोडं सिद्ध करून दाखवा. मग त्याने एका इंजेक्शन मध्ये विष भरलं आणि त्या रोपट्याला इंजेक्शन दिलं. त्या रोपट्याला इंजेक्शन दिलं आणि जगदीश चंद्र बोस म्हणाले की एक दहा पंधरा मिनिटं थांबा, दहा पंधरा मिनिटात त्याचे पानं सुकतील, कोमेजून जाईल. दहा मिनिटं झाले, पंधरा मिनिटं झाले, वीस मिनिटं झाले, तीस मिनिटं झाले, चाळीस मिनिटं, पंचेचाळीस मिनिटं, पन्नास मिनिटं, एक तास झाला, काहीच फरक पडला नाही. पुन्हा दुसरं इंजेक्शन घेतलं, परत काही फरक पडला नाही. ज्या बॉटल मधलं ते विष भरत होते पुन्हा करत होते ट्राय, पण काही फरक पडत नव्हता. बाकीचे लोक बोलायले काही अर्थ नाही याला, होत नाही. नाही, त्यांचा दावा मात्र फिक्स होता जगदीशचंद्र बोस यांचा. ते म्हणले नाही नाही नाही, मरतच झाड विषानं मरतच, ज्या बॉटल मधलं आपण विष घेतोय मला त्याच्यावरच शंका येते विष आहे की नाही, म्हणून ते इंजेक्शन त्यांनी आपल्या स्वतःच्या दंडात दिलं आणि ते बोलले झाड मरतच, हेच विष नाहीये असा माझा दावा आहे. आणि ज्या अर्थी या विषानं झाड मरत नसेल तर मग हे विष नाहीये, माझा दावा शंभर टक्के खरा आहे. त्यांनी स्वतः इंजेक्शन घेतलं, ते काही झालं नाही. इतका विश्वास होता स्वतःच्या प्रयोगावर, तसा एवढा विश्वास पाहिजे तुमच्या पाच मिनिटाच्या भाषणावर. भाषण पाचच मिनिटाचं करा गड्या, उग जास्त वेळ बोलत बसणं, रटाळ भाषण नसावा, जास्त वेळाचं भाषण नसावा. जास्त वेळ भाषण झालं म्हणून श्रोत्यांची तक्रार आहे, रटाळ भाषण झालं म्हणून श्रोत्यांची तक्रार आहे, पण फारच कमी बोलले हो असं म्हणून कधीच श्रोत्यांची तक्रार नाही. असं कधी होतं? लयच कमी बोलले तुम्ही, फारच थोडं बोलले हो, अशी तक्रार नाही. लोकांना कमी वेळेत, आजची परिस्थिती सांगायलो, लोकांना कमी वेळेत चांगलं पाहिजे, कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त चांगलं मिळालं पाहिजे. आज श्रोत्यांची मानसिकता ती आहे. तो काळ आता राहिला नाही. पन्नास ओव्हरचा सामना असायचा, आता ट्वेंटी ट्वेंटी निघले, पटपट पट पाहिजे लोकांना. नाहीतर आता लोकांच्याकडं पूर्वीसारखं नाही. पूर्वी श्रोता बसायचा, काहीतरी नवीन ऐकायला भेटतंय का, रटाळ असलं तरी ऐकायचा. आता नाही, आता लोकांकडे ते साधनं आले जे लगेच खिशातून काढतील. तिकडं नाही का काही रुचकर वाटत तर मग याच्यात चांगलं आहे याच्यापेक्षा, ते काढून ओपन करतील. मग ते साधनं आले, तुमचं भाषण तितकं प्रभावी पाहिजे की त्याला मोबाईलमध्ये रस वाटू नये, इतकं भाषण प्रभावी पाहिजे. थोडं करा, चांगलं करा.